नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. याआधी मी एक तन्मणी मंगळसूत्रांचा व्हिडिओ पोस्ट केला आहे आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा मी थोडेसे डिझायनर मंगळसूत्रच दाखवणार आहे. नेहमीचे ट्रेडिशनल गोल्डन मंगळसूत्र या व्हिडिओमध्ये नाही आहेत. डिझायनर म्हणजे जसं तुम्ही छोट्या मोठ्या कार्यक्रमांना जात असाल, पार्टीजना जात असाल तर थोडेसे वेगळे आणि हटके पेंडंट्स आहेत, थोडे साऊथ स्टाईलवाले पेंडंट्ससुद्धा आहेत, थोडेसे मॅट फिनिश, गोल्डन फिनिश असं व्हरायटीवालं कलेक्शन आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. मंगळसूत्र 30 आणि 36 इंचांमध्ये अवेलेबल असणार आहेत. आता मी वन बाय वन दाखवते. काही मंगळसूत्रांना मी अशी 4 लाईन लावली आहे आणि काहींना मी दोनच सिंगल लाईन लावली आहे. इयरिंग बघा किती छान आणि मोठं आहे याचं. हे असं येणार इयरिंग, हे पेंडंट, हे त्याचे कानातले. तुम्हाला 30 इंच हवं असेल तर तुम्ही 30 इंच मागवू शकता, तुम्हाला 36 हवं असेल तुम्ही 36 मागवू शकता. 4 लाईन लावलं की मंगळसूत्र ठसठशीत दिसतं. बाकी क्वालिटी प्रीमियम क्वालिटी येणार. साऊथ स्टाईलचं पेंडंट आहे या मंगळसूत्राला. 30 36 कोणतीही साईज मागवा. प्राईज असणार आहे 380 रुपीज फ्री शिपिंग, 380 रुपये. नेक्स्ट अगेन साऊथ स्टाईलच मंगळसूत्र आहे. ह्याच्यात पण महालक्ष्मीची अशी छोटी छोटी 5 पदकं आहेत आणि इयरिंगसुद्धा तसेच येणार. If you want South Indian style mangalsutra, you can prefer this two designs, म्हणजे हे पहिलं किंवा हे दुसरं. मी मुद्दामून ह्याला 2 लाईनच लावली आहे, पण समजा कोणाला असं असेल की नाही मला ह्या मंगळसूत्राला अशी पहिल्या मंगळसूत्रासारख्या 4 लाईन्स लावून द्या तर तशा मिळतील. ह्याची प्राईस असणार आहे 320 रुपये फ्री शिपिंग, 320 रुपीज फ्री शिपिंग. जे मंगळसूत्र आवडेल प्लीज स्क्रीनशॉट घेत जा आणि आम्हाला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुमची ऑर्डर प्लेस करत जा. खूप ट्रेंडिंग मंगळसूत्र आहे हे सरस्वती मंगळसूत्र, अंक सरस्वती आपण जसं आपल्याकडे काढतो तशीच. कानातले पण त्याच पॅटर्नचे आहेत. ह्याचा यूट्यूब चॅनलवर आपल्या आधीचा पण एक व्हिडिओ आहे आणि त्याच्यानंतर हे स्टॉक आउट होतं, हे आता रिस्टॉक झालं आहे. मंगळसूत्राची प्राईस असणार आहे 300 रुपये फ्री शिपिंग, 300, 300 रुपये फ्री शिपिंग. 30-36 इंच दोन्ही अवेलेबल आहे. नेक्स्ट मॅट फिनिशमधलं मंगळसूत्र बघा, ठसठशीत मोठं पेंडंट आहे आणि त्याला तसेच इयरिंग्ज आहेत, मॅट पॉलिश आहे. प्राईज असणार आहे ठीक आहे. प्राईज असणार आहे 400 रुपये free shipping. Sorry, price 400 रुपये नाही आहे ह्याची. ह्याची प्राईज असणार आहे 430 रुपये, 430 रुपीज, 430 रुपये फ्री शिपिंगमध्ये. आता हे मॅट पॉलिश आहे, ह्याच्यासारखंच थोडंसं साध्या पॉलिशमध्ये नॉर्मल क्वालिटीमध्ये सुद्धा मंगळसूत्र येतं, ते सुद्धा दाखवते. म्हणजे तुम्हाला जी क्वालिटी आवडेल, जी रेंज तुम्हाला जमेल, तुम्ही त्या रेंजमधलं मंगळसूत्र मागवू शकता. ह्याची प्राईज आहे 350 रुपये फ्री शिपिंग, 350. 30-36 इंच प्राईस सेमच राहणार, फक्त तुम्हाला डबलच्या ऐवजी 2 लाईन म्हणजे 4 लाईन मंगळसूत्र हवं असेल तर प्राईस मात्र 30-40 रुपयांनी वाढते, बाकी काही नाही. सूर्यमुखी मंगळसूत्र, ओके राहू दे. बघा मी एक कानातलं दाखवते, मिळालं. सूर्यमुखी मंगळसूत्र, त्याला तसेच कानातले येणार. प्राईस असणार आहे 220 रुपये फ्री शिपिंग, 30-36 इंच मिळेल. सिंगल लाईनची प्राईस सांगितली, म्हणजे ह्याच्यात 2 लाईन तुम्हाला दिसणार. जर तुम्हाला 4 लाईन हवं असेल तर 30 किंवा 40 रुपये वाढतील. ओके, 30 रुपये वाढतील, सांगूनच ठेवते म्हणजे तुमचं कन्फ्युजन नाही होणार. 30 रुपीज वाढेल. Peacock mangalsutra, peacock mangalsutra with earrings, screenshot काढून घ्या. ह्याच्यात तुम्हाला मेन म्हणजे पेंडंटच्याच डिझाईन्स बघायच्या आहेत. लाईन तर आपण सेम साधारण सिम्पल ठेवलेली आहे. या मंगळसूत्राची प्राईस असणार आहे 220 रुपये फ्री शिपिंग, 220 रुपीज. अतिशय सुंदर दिसतं. नेक्स्ट, छान असं गोल्डन पॉलिश आहे, फ्लावरचं डिझाईन आहे बघा, पेंडंट विथ इयरिंग्स, 250 रुपये फ्री शिपिंग, 250 रुपीज फ्री शिपिंग. छान वाटतात ही मंगळसूत्र ब्लॅक लाईनवाली, साड्यांवर वगैरे अतिशय सुंदर दिसतात. प्रीमियम क्वालिटी, 5 लाईनमधली वाटी आहे, ह्याला इयरिंग्स नाही आहेत. मंगळसूत्र असणार आहे 380 रुपये फ्री शिपिंग, 30 और 36 इंचेस, 2 लाईन लावली आहे मी. जर 4 लाईन हवी असेल तर 30 रुपये एक्स्ट्रा वाढणार. अशा वेगवेगळ्या पेंडंटचं खूप कलेक्शन आहे. ह्याच्या नेक्स्ट पार्टमध्ये पण मी काही डिझायनर पेंडंट्स असे मंगळसूत्राला लावून घेऊन येणार आहे. प्राईज असणार आहे 320 रुपये. मोत्यांचं मंगळसूत्र आहे, राईस पर्ल्स बोलतात ह्याला, म्हणजे जरा तांदळाच्या आकाराचे असे मोती आहेत. सगळी मंगळसूत्र फ्री शिपिंगमध्ये आहेत.
वाटीचंच मंगळसूत्र, पण जरा फॅन्सी वाटी आहे बघा, अतिशय सुंदर. 220 रुपये फ्री शिपिंग, 220 रुपीज. 30-36 इंच दोन्ही सेम राहणार. अतिशय सुंदर असं पेंडंट आणि त्याला तसेच मॅचिंग असे इयरिंग्स. पेंडंट बघा जरा युनिक आहे, हटके आहे, मस्त. प्राईज असणार आहे 220 रुपये फ्री शिपिंग. अजूनही बरंच कलेक्शन आहे, पण हा व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जाईल, त्याच्यामुळे हे कलेक्शन आता इथेच थांबवते. डिझायनर मंगळसूत्रांचा हा पार्ट 1 आहे, अजून एक नेक्स्ट पार्ट येईल, त्याच्यामध्ये उरलेल्या डिझाईन्स तुम्हाला नक्की दाखवेन. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you so much.